नमस्कार मित्रांनो, सरकारतर्फे नोंदणीकृत सक्रिय इमारत व बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी वस्तू भांडी संचाचे वाटप करण्यात येत आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही योजना आहे. तर या योजनेअंतर्गत कशा पद्धतीने तुम्हाला लाभ घेता येणार आहे, या योजनेसंदर्भातली संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास जे कोणी इमारत बांधकाम कामगार असतील तुमच्या ओळखीचे त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणी नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत अशा पद्धतीची ही योजना आहे. शासन निर्णयसुद्धा आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत ज्या कामगाराची नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याची योजनास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. अटी शर्ती पाहू शकता. एक नंबरला आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे नोंदणीकृत असलेले बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहील. दोन नंबरला आहे नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी त्यानंतर यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्यात येईल. तीन नंबरला आहे जिल्हा स्तरावरील सहाय्यक कामगार आयुक्त, त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी आणि त्यानंतर योजनेचे समन्वय अधिकारी राहतील. त्यानंतर या गृहोपयोगी वस्तू संचामध्ये कोणकोणत्या वस्तूचा समावेश असणार आहे त्याची माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी गृह उपयोगी वस्तू संचातील वस्तू एक नंबरला आहे ताट, चार ताट मिळतील, वाट्या आठ, पाण्याचे ग्लास चार, पातेले झाकणासह एक, अशा पद्धतीने तुम्हाला तीन जे काही पातेले आहे ते मिळणार आहे. त्यामुळे इथे तीन वेळा नाव आलेलं आहे. त्यानंतर सात नंबरला आहे मोठा चमचा भात वाटपाकरिता एक, मोठा चमचा वरण वाटपाकरिता एक. नऊ नंबरला आहे पाण्याचा जग दोन लिटरचा एक, मसाला डब्बा सात मग सात भाग एक, त्यानंतर डब्बा झाकणासह चौदा इंची एक, डब्बा झाकणासह सोळा इंची एक आणि अठरा इंची एक असे तीन. त्यानंतर परात एक, प्रेशर कुकर पाच लिटरचा एक, स्टेनलेस स्टीलचा कढई एक, स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळासह एक, एकूण तीस प्रकारच्या या संचामध्ये वस्तू वस्तू असणार आहे. तर अशा पद्धतीची इथे यादी पाहू शकता. त्यानंतर नोंदीत इमारत व बांधकाम कामगार लाभार्थी यांना उप गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्यात ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा. नोंदणीकृत, नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. गृहोपयोगी वस्तू संचाची निविदा स्वीकृत करण्यापूर्वी गृहोपयोगी वस्तू संचा वस्तूचा दर्जा तपासून घ्यावा. वस्तू व सेवा कर वगळता पॅकिंग, पुरवठा, वाहतूक, साठवणूक, विमा, वितरण, बायोमॅट्रिक फोटो, मनुष्यबळ पुरवठा इत्यादी सर्व खर्चाचा गृहोपयोगी वस्तू यांच्यात संचाच्या दरामध्ये समावेश राहील. गृहोपयोगी वस्तू संचातील वस्तूवर मंडळाचे नाव न नाव नक्षीदाराने व कोरीव होणे अनिवार्य आहे. नऊ नंबरला आहे नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तू संच प्राप्त झाल्यानंतर सरकार कामगार अधिकारी हे कामगार उपायुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पोचपावती सादर करतील. कामगार उपायुक्त यांनी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडून पोचपावती प्राप्त झाल्यानंतर देयकाची अदायगी करण्याचा प्रमाणपत्रासह महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना अहवाल सादर करावा आणि त्यांच्याकडे प्रमाणपत्र अहवाल प्राप्त झाल्यानंतर महाराष्ट्र. त्यानंतर दहा नंबरला आहे गृहोपयोगी वस्तू संच वितरित करताना नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांचे छायाचित्र काढणे व बायोमेट्रिक पद्धतीने बोटाचे ठसे घेणे अनिवार्य राहील. गृहोपयोगी वस्तू संच वितरणाकरिता जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून संचाचे वितरणाचे शिबिर आयोजित करण्यात येईल. गृह उपयोगी वस्तू संच पुरवठा करण्याची कार्यवाही मंडळाने विहित केलेल्या कालावधीत पूर्ण करावी. कालावधी वाढविण्यास मान्यता देण्याचे अधिकार मंडळास राहतील आणि त्या यासाठीचा खर्च उपकर निधीमधून भागवण्यात यावा. तर आता म अशा पद्धतीची मित्रांनो या योजनेसंदर्भातली संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता अर्ज कसा करायचा, ऑफलाईन की ऑनलाईन, याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर ही आहे वेबसाईट मित्रांनो इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची. सर्व जे काही फॉर्म आहेत किंवा रजिस्ट्रेशन आहे ते इथूनच भरले जातात. खाली इथे ऑप्शनसुद्धा पाहू शकता तुम्ही, कन्स्ट्रक्शन प्रोफाईल वगैरे असेल, अपडेट करायचं असेल, रिन्युअल असेल, सर्व इथे दिलेले आहे. इथे विविध प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये जसं की आता इथे जर आले तुम्ही वर्कर्स आहे, वर्कर रजिस्ट्रेशन आणि वेलफेअर स्कीम. वेलफेअर स्कीममध्ये आल्यानंतर विविध या माध्यमातून कोणकोणत्या योजना पुरवण्यात येतात इमारत व बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी आहे त्यांच्यासाठी इथे पाहू शकता. एज्युकेशनच्या योजना आहेत, हेल्थ केअर संदर्भातल्या आहे, अशा विविध प्रकारच्या योजना यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओसुद्धा आधी बनवला होता. फायनान्शियल आहे, तर या योजना जेवढ्या काही योजना आहेत यामध्ये तुम्हाला कुठेही जे काही गृहोपयोगी वस्तू संचाची योजना इथे दिसणार नाही. तर आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, तर या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केल्यास यावरती कॉलसुद्धा केला होता मी टोल फ्री नंबरवरती, तर त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची योजना ऑनलाईन पद्धतीने नाही आहे, तर तुम्हाला ते जिल्हा जे काही कामगार केंद्राचं ऑफिस आहे तिथे जाऊनच तुम्हाला फॉर्म भरून या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळवता येते. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येत नसल्यामुळे आपण याचा जे काही व्हिडिओ आहे अप्लाय करण्याच्या प्रोसेस इथे बनवता येणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे अपडेट आहे. तर योजना आहे परंतु तुम्हाला हे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते इथे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर तुमचं एक्सपायर झालं असेल रजिस्ट्रेशन तर तुम्हाला इथे जे काही कंस्ट्रक्शन वर्कर जे काही आहे ते तुम्हाला वर्करचं जे काही रिन्युअलवरती क्लिक करून तुमची जी काही सभासद फी भरून तुम्हाला पुन्हा एकदा जे काही सभासद आहे ते रिन्युअल करून घ्यायचं आहे, तेव्हाच तुम्हाला या योजनेमध्ये सहभागी घेता होईल. त्यासाठी रिन्युअलवरती क्लिक केल्यानंतर इथे न्यू रिन्युअलवरती क्लिक केल्यानंतर तुमची काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो टाकून जी काही रिन्युअलची प्रोसेस आहे ती करायची. तर अशा पद्धतीने मित्रांनो या योजनेसंदर्भातली माहिती होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.